श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा माझ्याकडे एका कस्टमरचे असे 6 ब्लाऊज पीस आलेले आहेत। तर त्याच्या पद्धतीप्रमाणे मी इथे पेपर कटिंग करणार नाही, डायरेक्ट कपड्यावरती मी आता 36 साईजचं ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला करून दाखवणार आहे। तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल। इथे मी पन्ना मोजून घेतला। पन्ना बघा आपला 84 आहे। 84 म्हणजे 80 सेंटीमीटर आणि पुढे 4 अशा पद्धतीप्रमाणे 42 पन्ना आहे। किती कपडा आहे, किती कपडा आहे तर 84 सेंटीमीटर। तर इथे बघा मैत्रिणींनो, आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती कटोरीचं कटिंग, पेपर कटिंगचा बऱ्याचशाच वेळेला आपल्याला किती कस्टमरचे आपण पेपर कटिंग करून ठेवणार, तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता। प्रिन्सेस कटचं तर करतोच आपण, पण कटोरी ब्लाऊजचं करताना बऱ्याचशाच वेळेला आपल्याला कशा पद्धतीप्रमाणे मार्जिन घेऊन करायचं हे तुम्हाला सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये मिळणार आहे। उंचीचं मार्किंग करून घेतलं मी, 13 अधिक 1 उंची टाकली, 14 इंच। त्याच्यानंतर 5.5 इंच मी शोल्डर घेतली, शोल्डर तिथं शोल्डरचं मार्किंग केलं, तिथं परत मुंडा खोली घेतली मी 5.5 इंच। 5.5 इंचावरती मी मुंड्याचं हे मार्किंग करून घेतलं, तिथून रेषा खालीपर्यंत आखून घेतली। आता छातीचा चौथा भाग 36 साईज आहे, 36 साईजनुसार आपण त्याचा चौथा भाग 9 इंच आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन टाकून घेतलं। आता कमरेच्या खालच्या बाजूला बघा, कंबर आपली किती असेल त्याच्यामध्ये 2.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं। आपली 32 कंबर असेल तर 8 इंच आणि त्याच्या पुढे 2.5 इंच म्हणजे 10.5 इंच मार्किंग करून घ्यायचं, 1 इंच टक्स। आता 1.5 इंचावरून मी पाठीमागच्या मुंड्याचा आकार देणार आहे। आता पाठीमागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी वरून शोल्डरपर्यंत मुंड्या आणि शोल्डरपर्यंत जे मार्किंग केले आहे त्याचा मध्य काढला आणि छातीची घडी आणि जिथून आपण मुंड्याचा आकार आणि छातीचा घडीच मारला तिथून एक मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे 1.5 इंचावरून पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे। आता इथे बऱ्याचशाच वेळेला बघा 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, पाठीमागच्या गळ्याची उंची ही 8.5 इंच माझी आहे, पाठी खालची गळ्याची रुंदी 3 इंच आहे। आता मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे तुम्हाला जो आवडत असेल त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार देऊ शकता। मी इथे गोलाकार सगळ्याही ब्लाउजांचे गोलाकार गळेच आहे, कारण की हे वयस्कर कस्टमर आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी ह्याचे सगळे गोल आकार देणार आहे। आता खालच्या टक्ससाठी बघा, टक्सची उंची मी 5 इंच ठेवलेली आहे आणि दोन्हीकडे सेम अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग आपण घेतलेलं असतं, त्या पद्धतीप्रमाणे इथे पाव पाव इंच घ्यायचं म्हणजे अर्धा इंच टक्ससाठी जातं। आता अशा पद्धतीप्रमाणे तिथे जेव्हा आपण टक्स देतो, टक्स दिल्यानंतर काय होतो, तो भाग आपला फिटिंगकडचा भाग हा उचलला जातो बघा, उचलला जातो म्हणजे तो खाली येतो भाग। त्यावेळेला आपण फिटिंगच्या बाजूने अर्धा इंच आपण तिरकस टीप घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे तिरकस टीप घेतल्यानंतर आपली एकदम व्यवस्थित शिलाई येते। आता जर का तुमच्या कस्टमरचा शोल्डरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही गळ्याकडच्या बाजूने अर्धा इंच शोल्डर हा उतार करू शकता। जर का आवश्यकता नसेल तर हे माझं रेग्युलर कस्टमर आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला ज्यावेळेला रेग्युलर कस्टमरचं बऱ्याचशाच वेळेला आपल्याला फिटिंग कळतं, भरपूर आपल्या ब्लाऊज आपल्या हातातून गेलेले असतात, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला त्या कस्टमरचं पूर्णपणे बॉडी मेजरमेंट आपल्या लक्षात हे आलेलं असतं। आता त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला सांगितले, तुम्ही नवीनच असाल तर अशा पद्धतीप्रमाणे कटिंग करा, व्यवस्थित करा, काहीही तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही। आता इथे बघा पाठीमागच्या भागाचं कटिंग झाल्यानंतर तो भाग आहे तसा मी ठेवून घेतला। त्याच्या खाली मी पहिल्यांदा मला बाहीचं कटिंग करायचं आहे। बाही मला ही 9 इंचाची, 8.5-9 इंचाची तयार बाही पाहिजे। त्याच्यामध्ये हे साधा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा हवा आहे। त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा मी मार्किंग करून घेतलं, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की तुम्हाला 80 सेंटीमीटरमध्ये बसवायचं आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण कसं बसवता येईल हे आपण बरं हे करणार आहे बघा। आता खाली 1 इंचावरती मी हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं। 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलं, नेहमीच्या भागापेक्षा 1 इंच मी खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे बघा। आणि त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आहे तसा आकार मी काढून घेतला। आता इथे बघा मी 12 इंचावरती, वरून 12 इंचावरती मी एक मार्किंग करून घेतलेले आहे। ते कशासाठी इथे बघा मैत्रिणींनो, आता 1 इंच आपण खाली एक्स्ट्रा घेतलं, मुंड्याचा आकार काढून घेतला, जसा बॅक पार्ट होता त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मार्किंग करून घेतलेला आहे। आता इथे मुंड्याकडच्या बाजूने व्यवस्थित बघा पुढच्या मुंड्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे, त्या पद्धतीप्रमाणे परत मी 1 इंचावरून मुंड्याचा आकार मोजून घेतला आणि 1 इंचावरून आपण आतमध्ये थोडासा वळवून घ्यायचा आणि हा आपण पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला। परत आपण गळा रुंदी 2.5 इंच, गळ्याची उंची 6 इंच ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला। जर का पुढचा गळा तुम्हाला जास्त असा खोल पसरट हवा असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता। आता इथे बघा वरून जिथे पुढच्या मुंड्याचा आकार दिला आहे तिथून मी 2.25 इंचावरती मार्किंग केलं, वरून मी 5 इंचावरती मार्किंग केलं आणि जिथे योगपट्टीचा आपण मार्किंग केला आहे तिथून मी 5.5 इंचाचा कठोरा टाकून घेतला। अशा पद्धतीप्रमाणे 3 मार्किंग केलेले आहे। तिन्ही मार्किंग करून आपण व्यवस्थित कठोऱ्याचा आकार देऊन जुळवून घेतलेले आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता काय करायचं बघा मैत्रिणींनो, ज्या वेळेला तुम्ही हा आकार दिला, जर का तुम्हाला व्यवस्थित वाटत नसेल तर अशा पद्धतीप्रमाणे थोडासा मी व्यवस्थित करून घेतला आकार आणि हा आकार आपण पुढे जोडून घेतलेला। आता इथे बघा वरती अर्धा इंच मी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे योगपट्टीचा आकार हा व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे देऊन घेतलेला आहे। आता इथे आपला कठोरा झालेला आहे। आता कठोरा आपल्याला हा आहे कटोरा तो वाढवायचा आहे। हा मैत्रिणींनो, आता योगपट्टी बघा तिकडून 3 इंच आणि इकडून 3.5। आता ही 4 इंचाची झालेली आहे। तयार होताना आपली ही कमीत कमी 3 इंच आणि तिकडून आपली 2.5 इंचाची योगपट्टी तयार होणार आहे मैत्रिणींनो। कारण की कसं अर्धा इंच खाली शिलाई मार्जिनमध्ये जाणार, कारण की याला आपल्याला दुसऱ्या पट्ट्या जोडाव्या लागणार आहेत त्याच्यामुळे। आता आपण सगळे पार्ट पहिल्यांदा कटिंग करून घेऊया आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण हा कठोरा कसा पद्धतीप्रमाणे वाढवायचा आणि बाही कशा पद्धतीप्रमाणे कटिंग करायची ते पाहूया। आता इथे झालं बघा पुढच्या भागाचं कटिंग, आपला साईड भाग निघाला, योगपट्टी निघाली। योगपट्टीमध्ये काही एक्स्ट्रा मार्जिन इथे करावं लागत नाही आहे मैत्रिणींनो, कारण की इथे ऑलरेडीच आपण खाली 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे। आता इथे एक्स्ट्रा आपल्याला काही घ्यायची गरज नाही आहे। तुम्हाला मी डायरेक्ट व्यवस्थित दाखवलं आहे बघा, 80 सेंटीमीटर पन्न्यामध्ये आपण कठोरीचं कसं काही कटिंग करू शकतो ते तुम्ही इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता साईडचा भाग मी घेतलेला आहे बघा, साईडच्या भागामध्ये आपल्याला बऱ्याचशाच वेळेला फिटिंग हे व्यवस्थित येण्यासाठी प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगते फिटिंगच्या बाजूकडनं एकदम अर्धा इंच अशा पद्धतीप्रमाणे तिरका शेप द्यायचा, म्हणजे आपलं जे फिटिंग असतं ते खूप सुंदर असं येतं बघा। ज्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा एखाद्या कस्टमरचं ब्लाऊज कटिंग करणार, पहिल्यांदा एकच करून पहा। एक करून झाल्यानंतर त्या कस्टमरला घालायला द्या। घातल्यानंतर बाबा तुम्हाला नक्की अंदाज येईल की कुठे काय कस्टमरला व्यवस्थित आपल्याला फिटिंग लागतं किंवा कुठे काय होतं का, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला नक्की येईल। अशा पद्धतीप्रमाणे आता कठोरा आपल्याला वाढवायचा आहे। कटोरा वाढवण्यासाठी आता इथे बघा मी काय करणार आहे, हा जो भाग आहे तो ओपन करणार आहे आणि नंतर जो राहिलेला भाग आहे आता त्या भागामध्ये मी दुसऱ्या कटोऱ्याचं माप सिंगल सिंगल आपल्याला कारण इथे कपडा आपला तेवढाच राहिलेला आहे। पहिल्यांदा आपण बाहीचं कटिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण कटोरा हा वाढवून घेऊया, कारण की बाही आपल्याला बसवायची आहे पहिल्यांदा। आता इथे बघा मी 8.5 इंचाची आपल्याला तयार बाही करायची आहे। आता त्या पद्धतीप्रमाणे घडी मी बघा 9.5ची घडी घातलेली आहे। बाहीची उंची इथं 10 इंच घेतलेली आहे, कारण की इथे आपल्याला खाली बाहीला हात शिलाई घालायची आहे, त्या पद्धतीप्रमाणे 1.5 इंचच घ्यावं लागणार आहे, कारण की वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता वरून मी तिरकस टेप ठेवला बाहीची, इथे बघा तिरकस टेप ठेवल्यानंतर आम्ही 7.5 इंचावरती हा अशा पद्धतीप्रमाणे तिरकं। आता मुंढा खोली आपण मोजून घेतली असली तर पाठीमागच्या बॅक साईडची मुंढा खोली किती येते ते तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे तशा पद्धतीप्रमाणे जर मोजून घेतला तर त्या पद्धतीने तिरका टेप ठेवून आपण तिथे 7.5 इंचावरती बरोबर। आता इथून बघा मी अर्धा इंच आतमध्ये देऊन हा बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीप्रमाणे देऊन घ्यायचा आणि बाही घेर जेवढा असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं।
खूप सोपी पद्धत आहे बाही कटिंगची। आता इथे मी 1.5 इंचावरती खालून बघा मार्किंग केलं, म्हणजे आपल्याला ज्यावेळेला आपण शिलाई करणार त्यावेळेला आपल्याला खालून ही शिलाई करून घ्यायची आणि ती शिलाई काढून परत इथे हात शिलाई घालायची आहे। मैत्रिणी तुम्हाला बाही कटिंगचं समजलं असेल तर व्यवस्थित डिटेलमध्ये जर व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलवरती अपलोड केलेला आहे। ह्याच्या अगोदर तुम्ही कोणत्याही साईजचं बाही कटिंग करताना तुम्हाला कोणतीही अडचण येऊ नये, मी व्यवस्थित माहिती त्याच्यामध्ये मी दिलेली आहे। खूप सोप्या पद्धतीमध्ये बाही कटिंग। हे बघा, ही फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट अशा पद्धतीप्रमाणे मी लिहूनसुद्धा ठेवला। आता इथे बघा जो राहिलेला कपडा आहे ती मी ओपन केलेला आहे। आता इथे बघा आपल्याला कटोरा वाढवायचा आहे, तर आपला पहिला कटोरा ठेवून घ्यायचा आहे। आता कटोरा ठेवताना इथे बघा मी जो भाग घेतलेला आहे तो तिरका असा ठेवायचा कटोरा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण तिरका भाग म्हणजे काय, तर जो भाग आपला ताणला जातो तो भाग आपण तिरका, त्या तिरक्या भागावरती अशा पद्धतीप्रमाणे तिरकस हा कटोरा ठेवून घ्यायचा। आणि कटोरा ठेवून झाल्यानंतर आहे तसं मार्किंग करून घ्यायचं। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आहे तसं मार्किंग करून घ्यायचं। आता ह्या साईडला 1 इंच आणि त्या साईडला बरोबर 1 इंच मी मार्किंग करून ठेवलं। आता कटोरा आपल्याला वाढवायचा आहे। आता जो आपण पहिला कटोरा काढला होता तो आहे तसा तिरकस जिथे ती ताण पडतो तो तसा पद्धतीप्रमाणे तिरकस कटोरा ठेवून घेतला आणि आहे तसा मी आखून घेतला। आखून घेतल्यानंतर तिथे बघा 1-1 इंच म्हणजे ह्या साईडने पण 1 इंच आणि त्या साईडने पण 1 इंच अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं। मार्किंग करून झाल्यानंतर त्याचा मध्य सेंटर काढून घेतला। आता जेवढा आपण आपला 5.5चा कटोरा आहे त्याच्यामध्ये 2 इंच आपलं मार्किंग झालं म्हणजे 7.5चा कटोरा झाला। 7.5चा कटोरा झाल्यानंतर 7.5 म्हणजे त्याच्या पुढे बघा किती येणार, 1.25 4.75 इंच येणार। आता 3.75चा मध्य सेंटर आपण काढला आणि मध्य सेंटर काढून झालं त्या रेषा आपण अशा पद्धतीप्रमाणे ह्या जुळवून घेतल्या। जुळवून घेतल्यानंतर इथे बघा हा आकार हा तिथून आपण वरती जो कटोराचा गोलाकार आहे म्हणजे आपला आहे तिथंपर्यंत मी तो आकार जोडून घेतला आणि ह्या साईडने पूर्णपणे बघा अशा पद्धतीप्रमाणे खालीपर्यंत हा आकार जोडून घ्यायचा आहे। आता इथे बघा आपल्याला जर का गळ्याचा आकार आपल्याला कमी जास्त करायचा असेल तर अशा पद्धतीप्रमाणे 3 पद्धतीप्रमाणे आपण गळ्याचा आकार कमी जास्त करू शकतो। आता इथे बघा वरच्या याच्यावरती बघा पाव पाव इंच असेल, इथे जिथून गळ्याचा आकार जास्त जर आपल्याला पसरट हवा असेल तर पहिल्यांदा अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा एक मार्किंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर दुसरं एक मार्किंग, अशा पद्धतीप्रमाणे 3 आपण मार्किंग करून घेऊन गळ्याचे आकार व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे प्रत्येकाला 6 इंच, 6.5 इंच, 7 इंच अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला हा गळ्याचा आकार हवा असतो, त्या पद्धतीप्रमाणे आपण हा वाढवू शकतो। आणि खालून हा जे टोक आलेला आहे तिथून आपण हा गोलाकार अशा पद्धतीप्रमाणे द्यायचा म्हणजे आपला हा व्यवस्थित कटोऱ्याचा शेप येतो।
तर तिथून मध्य सेंटर काढल्यानंतर आपण किती काढला, 3.75चा मध्य सेंटर काढला, त्याच्याखाली 1.5 इंच आणि ह्या साईडहून 1 इंच आणि त्या साईडनं पण 1 इंच, दोन्ही साईडवरून आपण 1-1 इंच हे वाढवून घेतलेले आहे कटोऱ्याचे। कटोऱ्याचं वाढवून झाल्यानंतर खालून आपण हा गोलाकार दिलेला आहे। आता आपण पहिल्यांदा कटोरा हा व्यवस्थित वाढवलेला कटोरा हा व्यवस्थित कट करून घेऊया। खालून गोलाकार दिलेला आहे, हे बघा जिथे ताण निर्माण होतो मी ओढून बघितलं, जसा ताण निर्माण होतो तो तिरकस भाग म्हणायचा। त्या पद्धतीप्रमाणे आपण हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मला थोडासा पसरट गळ्याचा आकार होता, त्या पद्धतीप्रमाणे मी हा खालचा शेप घेतलेला आहे। तुम्ही तिथे कुठलंही ॲडजस्ट करू शकता त्या पद्धतीप्रमाणे। तुम्हाला जर का कमी प्रत्येक कस्टमरला कमी हवा असतो जास्त असतो त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून व्यवस्थित गळ्याचा आकार हा देऊ शकता। आता 1.5-1.5 इंचाचे टक्स पॉईंटसाठी 1.5-1.5 इंचावरचं आणि टक्सची उंची मी 2.5 इंच घेतलेली आहे। फक्त शिलाई करताना जिथे 2.5 होतो तिथे 2.75 सुद्धा होऊ शकतो, कारण की तो सरळ तिरका शिलाई करून घ्यायची नाही, आपण सरळ शिलाई घ्यायची, हे नेहमी लक्षात। आता इथे बघा 1.5-1.5 इंचाचा टक्स आणि 2.5 इंच टक्सची उंची घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर आपला हा कटोरा तयार झालेला आहे। म्हणजे त्या पद्धतीने राहिलेल्या कपड्यामध्ये तुम्ही दुसरा भागसुद्धा कट करून या भागामध्ये मी दुसरा कटोरा ठेवून घेऊन त्या पद्धतीप्रमाणे मी कट करून घेतलेला आहे। आता हा आपला बाहीचं कटिंग झालं, आता पाठीमागचा भाग हा कटिंग झाला, हा साईडचा भाग कटिंग झाला। आता इथे बघा आपल्याला गळ्यासाठी गळपट्ट्या काढायच्या आहेत। आता गळपट्ट्या काढण्यासाठी तिरकस आकारात आपल्याला पट्ट्या हव्या आहेत। तर पट्ट्यासाठी बघा इथे मी एक कपडा थोडासाच राहिला होता। आता काय करायचं बघा मैत्रिणींनो, तो पहिल्यांदा आपण गळा कट करून घेऊया। गळा कट करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो राहिलेला भाग आहे, जो कपडा राहिलेला आहे त्याच्यामध्ये आपण ह्या छोट्या छोट्या पट्ट्या 1-1 इंचाच्या ह्या चौकोनी पट्ट्या त्रिकोणी पट्ट्या हा तिरकस आकारामध्ये हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं, कारण की पहिल्यांदा ज्यावेळेला असतो त्या पद्धतीप्रमाणे किती इंचाच्या केवढ्या पट्ट्या, कारण की आपल्याला काही कपडा शिल्लक राहिलेला नाही, ह्या कपड्यामध्येच आपल्याला ह्या जेवढ्या पट्ट्या आहेत तेवढ्या निघतात। त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला हा गोट हा 1-1 इंचाच्या पट्ट्या काढून हा आपल्याला गोट द्यायचा आहे। तर ह्याच्यानंतर मैत्रिणींनो ह्याचा सविस्तर डिटेलमध्ये मी हा ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो नक्की पहा। त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल की कशा पद्धतीप्रमाणे आपण ब्लाऊज हा पूर्ण परफेक्ट 36 साईजचा शिवू शकतो। तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्णपणे धन्यवाद।